स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण गोड शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर छोटी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो पण चाळून घेतलेला आहे. त्यानंतर मी चिमूटभरच मीठ टाकणार आहे गोड पदार्थात, चव चांगली येते म्हणून. त्यानंतर मग तूप वितळवून घेतलेलं आहे, जे आपण घरचं देशी तूप. त्यानंतर 3-4 विलायची मी बारीक कुटून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथं दूध वापरणार आहे. तर आता आपण जे वितळवलेलं तूप आहे ते मिक्स करून घ्यायचं. तर तूप असं वापरायचं जोपर्यंत आपला गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण तूप थोडं थोडं करून टाकत राहायचं. तर आता इथं मैद्याचा चांगला गोळा होतो. आता तूप बंद करायचं, आपण टाकायचं. सगळीकडं मैद्याला तूप लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता साखरेचं प्रमाण आपण असं घ्यायचं की मैद्याचे 2 भाग करायचे आणि एका भागा एवढी साखर बारीक वाटून टाकायची आणि त्यानंतर मग हळूहळू आपण दूध लागल तसं वापरायचं आणि चांगला मस्त असा गोळा एकजीव करून घ्यायचा. आणि दुधाच्या ऐवजी तुम्ही इथं पाणी पण वापरू शकता, परंतु दुधाने एकदम असे वेगळी चव छान लागते. तर आता इथं दूध थोडंसं कमी पडलं म्हणून मी थोडंसं वरून पाणी टाकून घेते. तर आता इथं चांगला मस्त एकजीव मी गोळा करून घेतलेला आहे आणि आता ही गोळा थोडासा त्याला रेस्ट करायला ठेवायचं 15 ते 20 मिनटं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्यायची किंवा पसारा आवरून घ्यायचा. तर आता इथं 20 मिनटं झालेली आहेत. तर गोळा चांगला मस्त परत एकदा मी चांगला एकजीव करून चांगला मळून घेते आणि त्याचे गोळ्याचे 2 ते 3 भाग करून घ्यायचे. आणि तर आता मी ते एक भाग घेऊन चांगला लाटून घेत आहे. तर आता लाटून एकदम म्हणजे पातळ पण नाही लाटायचं आणि जाड पण नाही लाटायचं, मध्यमच लाटायचं. आणि थोडंसं मी इथं थोडंसं तेल लावून घेते. अगर तुम्हाला तेल नसेल जमत तर मैदा पण तुम्ही इथं थोडासा लावून घेऊन लाटू शकता. तर आता इथं मी चारी कोपरे काढून घेतलेले आहेत चारी बाजूनी. आता इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी शंकरपाळी कापून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही, मी छोटे छोटे शंकरपाळी कापून घेतलेली आहे. तर आता आपण इथं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत हे छोटे छोटे शंकरपाळे. तर आता इथं सगळं झालेलं आहे. तर अगोदरच मी इकडं तेल गरम करायला एका कढईमध्ये ठेवलं होतं.
तर आता तेल गरम झालेलं आहे, तर थोडंसं टाकून बघायचं, तर चांगलं तापलेलं आहे. आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि सुरुवातीला थोड्याशा शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आणि थोड्या वेळाने मग हलवून घ्यायचं. लगेचच हलवायचं नाही, लगेच हलवलं तर ते थोडासा त्याचा आकार बदलतो. आणि मीडियम गॅस करून शंकरपाळी तळून घ्यायची आणि थोडीशी मधून मधून हलवत राहायची सारखं त्याला. आणि एकदम फुल गॅस करायचा नाही, फुल गॅस केला तर तो लगेचच लाल होतात आणि आतून कच्च्या राहतात. आता इथं बघू शकता अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा जरी तुम्हाला थोड्याशा लाल आवडत असतील तर तुम्ही थोड्याशा लाल पण काढू शकता, परंतु हे थोडासा नंतर पण लाल ह्याचा कलर होतो. इथं बघू शकता कशा प्रकारे आता मी सगळ्या अर्ध्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या तळून घेते. त्यानंतर मग राहिलेल्या मी परत लाटून परत तळून घेते. तर आता इथं मी शेवटचा पण थोडासा छोटासा गोळा राहिलेला आहे तो पण मी थोडासा मैदा टाकून लाटून दाखवते. मैद्याने पण बिघडत नाहीत, एकदम छान होते. तर आता इथं बघू शकता तुम्ही कशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. एकदम मध्यम करायची, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही करायची. पातळ केली तर म्हणजे एकदम अशा खुसखुशीत नाही, थोड्या कडक होते आणि जाड केली तर आतून कच्ची राहते, म्हणून मध्यम ठेवायची. तर आता इथं सगळ्या मी करून लाटून तळून घेते. आणि आता इथं ही चवीला एकदम अतिशय छान चवदार लागते. आता इथं बघू शकता तुम्ही एकदम बिस्किटासारखीच मस्त लागते ती. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, एकदम छान अशी एकदम तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.